सध्या सोशल मीडियावरती एक फोटो व्हायरल झाला आहे. तो फोटो आहे मुंबईच्या महानगरपालिकेच्या समोरचा. तिथल्या एका खांबावरती एक जिगरबाज मावळा आहे. तो जिगरबाज मावळा त्या ठिकाणी झेंडा अडकवतो आहे. स्वतःचा टी शर्ट फाडून त्या पोलवरती चढून त्या जिगरबाज मावळ्याने त्या ठिकाणी झेंडा अडकवलेला आहे. झेंडा अडकवणारा जिगरबाज मावळा माझ्यासोबत आहे. आपण थेट त्यांच्याशी बोलूया. सगळ्या महाराष्ट्राला प्रश्न पडलाय की तुमचं नाव काय किंवा तुम्ही कुठून आहात?
प्रथमतः जय शिवराय.
हम्म.
अ, मी बार्शी तालुक्यातील अ, देवगाव म्हणून या गावातून आहे.
नाव काय तुमचं?
नाव सूरज कल्याण मांजरे.
महानगरपालिकेच्या समोर एवढ्या मोठ्या उंचीच्या पोलवर झेंडा अडकवायची लावायची डेअरिंग तुमच्याकडे कुठून आली?
प्रथमतः आम्ही शिवरायांचे मावळे.
हा,
स्वतःमध्ये आत्मविश्वास राहतो की आपण ही गोष्ट करू शकतो.
बर, करू शकतो.
जसे तानाजी मालुसरे यांनी ख- खंड लढवली, त्यांनी कोंढाणा लढला असेल,
हा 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 बर, म्हणजे छत्रपतींचे मावळे, जिगरबाज मावळे आज आपल्याला सुरज मांजरे यांच्या रूपाने पाहायला या ठिकाणी मिळाले आहेत.
तिथून आम्हाला प्रेरणा भेटलेली आहे.
मला सांगा, तुम्ही झेंडा जो त्या चाळीस फुटाच्या पोलवर तुम्ही झेंडा बांधला, तो झेंडा तुम्ही कशाने बांधला होता?
अं, मी वरी गेलो होतो त्यावेळेस काय मी जाताना त्याला बांधायला दोरी वगैरे काय नेली नव्हती. परत ते वरी गेल्यानंतर समजलं की की आपण बांधायला काय आणलेलं नाही.
हा.
मग नंतर परत अं, मी काय केलं, स्वतःच्या अंगावरचा शर्ट शर्ट काढला, प्रथमतः तो बांधला.
हम्म. हम्म, हम्म.
नंतर झेंडा आणखीन थोडासा हलू लागला.
हम्म.
नंतर पुन्हा दुसरं काही नव्हतं बांधायला. मग नंतर मग स्वतःच्या अंगावरचा बनेल काढून त्या बनेलला पण झेंडा फडकावला, बांधला परत नंतर.
तुमच्या अंगावरच्या बनियनने तुम्ही झेंडा बांधला. मग तुम्ही वर चढताना खालून लोक तुम्हाला काय म्हणत होते का?
अं, मी निम्यामध्ये गेलो त्यावेळेस खाली ये, खाली ये असे बोलत होते.
हा हा.
पण माझी जिद्द होती की आपण अं, इथं मराठ्यांचा भगवा फडकवायचा म्हणजे फडकवायचा.
तुमचा पाय वगैरे काय घसरला होता का किंवा तुम्हाला भीती काय वाटली होती का?
भीती मला काही वाटली नाही, कारण की अं, मी अं, प्रथमतः म्हणजे मी प्लंबर आहे. मला मी अशी कामं भरपूर करतो दररोज, त्यामुळे मला ते एकदम इझी वाटलं.
हा. आता त्या व्हिडिओमध्ये तुम्ही झेंड्याला सलामी पण दिले, काय तुमची भावना होती त्यावेळेस?
अं, भगवा झेंडा म्हणजे आपला मान आहे, सन्मान आहे, अभिमान आहे, त्यामुळे झेंड्याला सलामी दिली.
हम्म. आरक्षणाची गरज का आहे, का वाटतं तुम्हाला?
बऱ्याच काही गोष्टी होऊ शकतात.
हम्म, हम्म, हम्म.
शिक्षणासाठी झालं, परत नोकरीसाठी झालं.
तुमचा सोशल मीडियावरचा व्हायरल व्हिडिओ पाहून एक जणांनी कमेंट केली, ते डॉक्टर आहेत, ते म्हणतात की हा पट्ट्या कोण आहे झेंडा अडकवलेला, मला याला भेटायचा आहे, मला याचा सत्कार करायचा आहे. अख्ख्या महाराष्ट्रातून तुमचे त्या ठिकाणी व्हिडिओ व्हायरल झाल्यावरती लोकांची एवढ्या प्रतिक्रिया आहेत की लोक तुम्हाला भेटायला आतुर आहेत, तुमचा सत्कार करायला आतुर आहे. सत्कार स्वीकारचाल का? किंवा त्या लोकांच्या, ज्या लोकांना तुम्हाला भेटायची आतुरता आहे त्यांना काय सांगाल तुम्ही?
अं, जसे की भगवा फडकावला, पण अं, आपलं आरक्षण भेटलं, हाच आमचा माझा मान आहे, सन्मान आहे आणि सत्कार हाच अं, मी स्वीकारू शकतो.
हा. हम्म. तुम्ही जो झेंडा लावलाय, आता बऱ्याच अं, लोकांची अशी मागणी आहे की तो झेंडा कायमस्वरूपी तिथंच राहावा. खरंच तिथं राहावा का कायमस्वरूपी आपला तो झेंडा?
अं, माझी प्रशासनाला विनंती आहे की तिथं एक आणखी एक असा झेंडा कायमस्वरूपी राहावा अशी माझी इच्छा आहे तिथं.
हम्म.
विजयाचा ध्वज तिथं कायम फडकला पाहिजे.
फडकवला पाहिजे. म्हणजे आपण बांधवांना बघता या ठिकाणी अ, सुरज मांजरे असंही त्या ठिकाणी म्हणतात की तो जो काय भगवा ध्वज आहे तो त्या ठिकाणी मराठे आरक्षणाच्या लढ्यासाठी येऊन गेलेत, ही इतिहासाची साक्षी आहे आणि त्या इतिहासाच्या साक्षीदार राहावा म्हणून तो झेंडा कायमस्वरूपी तिथंच राहावा अशी सुरज मांजरे यांची या ठिकाणी मागणी आहे. संघर्षयोद्धा मनोज दादा जरांगे पाटलांविषयी तुम्हाला काय वाटतं?
दादा हे असं व्यक्तिमत्व आहे की तो माणूस म्हणजे निस्वार्थ आहे आणि त्याने समाजासाठी अं, आपले प्राणपणाला लावले आहे.
हम्म. हम्म. प्राणपणाला लावले आहेत. दादांच्या लढ्यामध्ये तुमचा पहिल्यापासून सहभाग आहे या आरक्षणाच्या लढाईमध्ये?
आरक्षणाच्या लढाईमध्ये पहिल्यापासून सहभाग आहे दादांच्या लढाईमध्ये आपला.
आरक्षणाच्या लढाईमध्ये या गावाची भूमिका काय आहे?
अं, माझं गाव बार्शी तालुक्यातील देवगाव आहे.
हा.
पण जसं की मनोजदादांचा लढा चालू आहे मराठ्यांचा, तेव्हापासून आमच्या गावातील प्रत्येक अं, ग्रा- अं, जनतेचा नागरिक जन- जनतेचा नागरिकांचा पहिल्यापासून त्याच्यामध्ये मो- मोठा हात आहे.
हा. हम्म, हम्म. मोठा हात आहे. हम्म.
ज- जरी मध्ये आता मुंबईला अन्न पुरवठा कमी पडला होता तर आमच्या गावामधून पण भरपूर असं अं, अन्नदान वाटप झाले होते, आले होते मावळे.
हम्म. आलेले होते लोक.
हा.
मुंबईच्या महानगरपालिकेच्या समोर झेंडा फडकावा हे तुमच्या मनात का आलं, कसं का आलं?
अं, मुंबईतील अं, प्रशासनाला समजले पाहिजे की मराठी आरक्षणासाठी काहीही करू शकतात.
हम्म.
सहा दिवस होतो तिथं.
हम्म, हम्म.
रोजचं राहणं खाणं तिथलं आम्हाला अं, तिसऱ्या दिवशीपासून आम्हाला खाणं भेटलंय, कारण अं, दोन दिवस तर सगळं पाणी वगैरे खायचं सगळं बंद केलं प्रशासनाने आणि बाथरूमची सोय होत नव्हती.
हम्म. हम्म. हम्म.
भरपूर अडचणी आम्ही तिथं सहन केल्या त्या.
हम्म, हम्म.
आणि अं, ज्यावेळेस अं, सूरजच्या मनात आलं की आईला इथं भगवा फडकवायचा आहे, की ह्या प्रशासनाला दावायचं की आपण काय करू शकतोय, की मराठा काय करू शकतोय, त्यावेळेस सूरज अं, एकदम जिद्दीनं वरी चालला आणि दोरी वगैरे नेली नव्हती त्यांनी, अं, अंगातील टी शर्ट काढला आणि तो भगवा तिथं बांधला गेला.
हम्म. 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 हम्म, हम्म. हम्म. झेंडा बांधायच्या अगोदर नेमकं काय झालं हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा, काय झालं नेमकं अगोदर?
नमस्कार सर्वांना, जय शिवराय. मी ओम प्रकाश क्षीरसागर. अ, दुपारची वेळ होती आणि आम्ही सगळे अ, मराठा बांधव चटणी भाकरीचा आस्वाद घेत होतो मराठा समाजाने आणलेल्या. मग अ, सूरज काय सूरज म्हणला याला इथं सगळं सी एस टी स्टेशन मराठ्याचं झालंय, सगळं आपलं झालंय, आता सगळे मराठ्याचं येतं, इथं जरा काहीतरी आपली निशाणी असली पाहिजे की बाबा इथं मराठ्याचा एक किल्ला झालाय. बालेकिल्ला तुम्ही जसे स्टेशन त्या दिवशी नजारा बघितला तर जणू काय तो मराठ्याचा गड आहे आणि जो मराठ्याने जिंकलाय असा ते सी एस टी स्टेशन वाटत होतं. मग सूरजनं काय म्हणला, सूरज म्हणला आपण झेंडा एक आणायला पाहिजे होता. मग सूरजनं तिथं आमच्याकडे झेंडा नव्हता, पिकअप आला होता. सूरजनं ते पिकअप थांबवून त्या पिकअपचा झेंडा काढला, झेंडा काढला आणि सूरज वरी चढला. आम्हाला वाटलं प्रथम सूरज कुठेतरी मध्ये जाऊन झेंडा लावून की थोडं चढून दोन चार पावलं लावून झेंडा.
पण सूरज मध्ये गेला, सूरजला म्हणलं सूरज झेंडा लाव, कारण आम्हाला वेळेस काळजी होती की बाबा सूरज गावातला आहे, आमच्यासोबत आलेला पोरगा आहे, काय होणे हातापायचं काय म्हणजे अं, का बरं वाईट होणे, काय चांगलं वाईट होणे. मग आम्ही त्याला म्हणतो सूरज वरी जाऊ नको, खाली झेंडा लावून वापस या. पण सूरज असे जिद्दीनं पेटला माणूस आहे, प्लंबर आहे त्याचा, आणि तो त्या- त्याच्या कल्लीत तो निपुण आहे.
बर.
एक प्लंबर माणूस असल्यामुळे तो पटायचा चढणार वर चढणारा. आणि आताच नाही तर आपण मराठी पहिल्यापासून सगळ्या गोष्टी पटायत आहेत.
बरोबर आहे.
तानाजी मालुसरे असतील, बाजीराव देशपांडे असतील, आपल्या कलाकार बहुरूपी आपल्याकडे होते, पहिल्यापासून मराठी सगळ्या गोष्टी प- पडायत आहेत. मग सूरज वरी गेला अर्ध्यात, आता सूरजला काय मध्ये बांधायला काय नव्हतं. मग सूरजनं सूरजला एकदम म्हणलं दुरी आणून दे. मग सूरज दु- एकदम दुरी आणायला सूरज उडी जायला लागला. अजून सूरजला सगळे लोक ओरडत होते की सगळ्या सूरजची काळजी की बाबा सूरज काय होणे, आपला मराठा बांधव आला इथनं मुंबईतनं, त्याच्या काय बरं वाईट होणे लोकांना, कारण की आपल्याला आरक्षणाला अं, काहीतरी गालबोट लागायचं काम त्यातून होईल आणि प्रशासनाला आपल्याला दबाव आणायचं काम त्यातनं काहीतरी होईल असं सगळ्याला वाटत होतं. पण सूरज ही मर मराठ्याचा पोरगा आहे, मराठा मावळा आहे, मला वाटत होतं सूरजला पहिल्यापासून ओळखत असल्यामुळे मला माहिती होतं सूरज काय वाटत थांबणार नाही. सूरज वरी चढला, वरी चढला सूरजनं मग बांधायला सूरजनं शर्ट काढला, शर्ट बांधला, तरी पण तो झेंडा थोडा डगमगत होता. त्याला वाटायचं की बाबा झेंडा खाली पडन काय तुरे, आणि मग त्यानं बनेल काढला, बनेल काढून मग सूरज पूर्ण झेंडामधून सूर्यनं झेंडा समाज खाली खाली आला आणि मग खाली आल्यानंतर सूरज सगळ्यांनी कौतुक केलं.
सलामी दिली.
म्हणून दादा जरांगे पाटलांनी जे समाजासाठी केलंय ते समस्त देवगाव ग्रामपंचायत असेल, देवगाव देवगावकडून आमच्या सगळ्यांचं गाव त्यांचं आभारी आहे.
मला सांगा, तुम्ही आज एवढा व्हिडिओ व्हायरल झालाय, माझ्यासारखा एखादा असता तर स्वतःचा उदो उदो केला असता, पण तुमच्या चेहऱ्याकडे बघून तुम्हाला असं कुठला म्हणजे असं वाटलं नाही मोठेपणा किंवा काही वाटत नाही तुम्हाला? आ?
काही वाटलं नाही. हे मी जे केलं ते आपल्या समाजासाठी केलं,
हा,
त्याच्यामुळे मला काय असं काही म- असे प- मला पॉप्युलरिटी भेटावी असं मला काही वाटलं
काही वाटलं नाही. आणि कधी वाटलं पण नव्हतं हा फोटो एवढा व्हायरल होईल, एवढा व्हिडिओ व्हायरल होईल.
वाटलं नव्हतं.
हा, कारण की व्हायरल होण्यासाठी केलेलंच नव्हतं हे काम, समाजासाठी केलं.
समाजासाठी केलेलं होतं.
आणखीन एक प्रश्न असा होता, सरकारने जर आरक्षणामध्ये पुन्हा त्या ठिकाणी खोळंबा घातला, काय आडकाठी आणली, तर तुमची पुढची भूमिका काय असेल?
पुढची भूमिका म्हणजे आम्ही परत आणखीन अं, नवीन जोमानं मग लढणार.
लढणार. बांधवांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि तुमच्या हक्काचा हा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.